स्वागत आहे सर्वांचं. तर आज बघा आपण रेसिपी न बघता आमच्या घराचा एक छोटासा व्हिडिओ बघणार आहोत. इथे आमचं नवीन घर बांधलं आहे आम्ही. तर ह्या माझ्या मुली ज्या आहेत, म्हणजे माझी एक भाची आहे आणि माझी मुलगी आहे, सुंदर अशी रांगोळी काढत आहेत. तर इकडे रोड अजून झालेले नाही, तर यांनी काय केलं बघा, फरशांचे तुकडे असे जोडून त्यावरती नक्षीदार अशी रांगोळी काढली आहे. आणि आता भंतेजीसुद्धा आले आहेत. तर ह्या माझ्या सासू आणि मी भंतेजींचे पाय धुवून त्यांचं स्वागत करणार आहोत आम्ही. इकडे मस्त अशी फुलांची सजावट केलेली आहे त्यांना येण्यासाठी. तर छोटासा म्हणजे माझे सासर आणि माहेरचेच लोक बोलवलेले आहेत कार्यक्रमासाठी. तर सर्वांना मी नंतर बोलवणार आहे, छानसा कार्यक्रम ठेवणार आहे पुन्हा एकदा. तर आज आम्ही फक्त भंतेजीला आणि सासर माहेरच्या लोकांनाच बोलवलेलं आहे. तर इथे बघा भंतेजीचे पाय धुवून झालेले आहेत आणि आता त्यांना घरामध्ये आम्ही बोलवणार आहोत. नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व माझं घर दाखवणारच आहे, कसं बांधलं, किती स्क्वेअर फूटमध्ये बांधलं, किती रूम बांधले आहेत ते सर्व सविस्तर दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक शेअरसुद्धा करा. तर आता बघा इथून वरती जिना आहे आणि इकडे हॉल आहे आमचा. तर आम्ही इथे वंदन करत आहोत. तर भेटू पुन्हा छानशा मोठ्या व्हिडिओमध्ये.